नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्याने बनवलेले अगदी सोपे आणि सुंदर असे आणि पटकन होणारे फूल बघणार आहोत, जे आपण संक्रांतीला वाण म्हणून पण देऊ शकतो. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आपल्याला मोत्याचं हे सुंदर असे फूल बनवण्यासाठी लागणार आहे सहा नंबरचे निळे मोती लागणार आहेत, सहा नंबरचे पांढरे तंगूस, कात्री लागणार आहे आणि सुई लागणार आहे. चला तर बनवूया आपण. तर सुरुवातीला आपण तंगूसमध्ये नऊ मोती घेतलेले आहेत, नऊ मोती ओवून घेतलेले आहेत आणि खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची, म्हणजे हे नऊ मण्यांचा आपण गोल तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही रे देवासमोर रांगोळी म्हणून पण ठेवू शकता. आता हे नऊ मण्यांचा आपण गोल व्यवस्थित बनवून घेतलेला आहे. आता इथं एक निळा मोती घालायचा आहे, परत तीन पांढरे मोती घालायचे आहेत, परत एक निळा मोती घालायचा आणि इथं चार पांढरे मोती घालायचे आहेत. चार पांढरे मोती घातल्यानंतर परत तीन निळे मोती घालायचे आहेत. अशा प्रकारे सुरुवातीला आपण एक निळा मोती घातला, नंतर तीन पांढरे मोती घातलेत, परत एक निळा मोती, मग चार पांढरे आणि तीन निळे घातलेत. आता हे तीन निळे मोती सोडून खालच्या एका पांढऱ्या पांढऱ्या मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची आणि नीट ओढून घ्यायचं आहे. आता इथं परत तीन मोती घ्यायचे आहेत पांढरे, परत एक निळा मोती घ्यायचा आहे आणि परत तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत. आता हे आपण सुरुवातीला तीन पांढरे मोती, एक निळा आणि परत तीन पांढरे मोती घेतलेले आहेत. आता हे आपण जो सुरुवातीला सगळ्यात खाली घातला होता आपण निळा मोती, त्याच्यातून काढून परत पुढच्या ह्या निळ्या मोतीमधून करत पुढच्या पांढऱ्या मोतीमधून काढायची सुई. अशी एक पाकळी करून घेतली आपण. आता परत दुसरी पाकळी करताना एक निळा मोती घ्यायचा आहे, परत तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत, तीन पांढरे मोती घेतले आणि परत हा जो पहिला आपण पहिली जी पाकळी बनवली होती त्याच्यातल्या निळ्या मोतीमधून सुई काढायची, ओढून घ्यायचं आहे चांगलं. आता इथं परत चार पांढरे मोती घ्यायचे आणि परत तीन निळे मोती घ्यायचे. तर परत हे वरचे तीन निळे मोती सोडायचं आणि खालच्या एका पांढऱ्या मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची आणि परत आता तीन पांढरे मोती घ्यायचे, परत एक निळा मोती घ्यायचा आणि परत तीन पांढरे मोती घ्यायचे. आता आपण हे ह्या दुसऱ्या पाकळीचा जो शेवटचा मोती सुरुवातीला घातला होता निळा मोती, त्या मोतीमधून सुई काढायची आणि परत पुढच्या एका पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. असे दोन पाकळ्या आपण बनवून घेतले. हे दोन्ही पाकळ्या जोडून घेतलेल्या आहेत आपण. आता परत तिसरी पाकळी करताना पण तसंच घ्यायचं आहे. सुरुवातीला एक निळा मोती घ्यायचा. तुम्ही हे वेगवेगळ्या कलरमध्ये पण बनवू शकता. अतिशय सुंदर दिसतं आणि देवासमोर ठेवायला पण अतिशय सुंदर दिसते ही रांगोळी. आता तीन पांढरे मोती घातल्यानंतर परत हा दुसऱ्या पाकळीतला जो निळा मोती आहे त्याच्यामधून सुई काढायची आणि परत इथे चार मोती घ्यायचे आणि परत तीन मोती घालायचे निळे. पटकन होणारे फूल आहे हे आणि दिसायला पण अतिशय सुंदर दिसतं हे. आता हे तीन मोती सोडायचे आणि परत खालच्या एका पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता परत इथं तीन पांढरे मोती घ्यायचे, परत एक निळा मोती घ्यायचा आणि परत तीन पांढरे मोती घ्यायचे आणि परत खालच्या निळ्या मोतीमधून सुई काढायची आणि परत पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये काढायची. असे आपण तीन पाकळ्या केले. आता अजून एक पाकळी करून घेऊया आपण, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. तशीच करायची. सुरुवातीला एक निळा मोती घ्यायचा, परत तीन पांढरे मोती घ्यायचे आणि परत ह्या निळ्या मोतीमधून सुई काढायची आणि परत तीन इथं चार मोती घ्यायचे पांढरे. वरच्या बाजूला घेताना चार मोती घ्यायचे आणि इथं तीन निळे घ्यायचे परत. तर परत हा वर वरचे तीन निळे मोती सोडून परत खालच्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता इथं परत तीन पांढरे घ्यायचे, परत एक निळा घ्यायचा आणि परत तीन पांढरे घ्यायचे. परत ह्या निळ्या मोतीमधून सुई काढायची आणि परत पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची. आता हे चार पाकळ्या आपण करून घेतले. असे एकूण आपण आठ पाकळ्या करून घेऊयात, म्हणजे नववी पाकळी जोडताना थोडं वेगळं आहे. आता हे चार झाले, आपण आठ करून घेऊयात अशा पाकळ्या.
आता आपण हे आठ पाकळ्या आपण करून घेतलेले आहेत. आता ही नववी पाकळी करताना आपण आता ही सुई मध्यभागी होती आपली नेहमीप्रमाणे, इथं निळा मोती घ्यायचा एक, परत दोन, परत तीन पांढरे मोती घ्यायचेत नेहमीसारखंच, आणि परत ह्या निळ्या मोतीमधून काढायची सुई, ओढून घ्यायचे चांगलं प्रत्येक वेळेस, आणि परत चार मोती घ्यायचेत पांढरे, परत तीन निळे मोती घ्यायचेत. आणि ह्या निळ्या मोतीमधून वरचे तीन निळे मोती सोडून खालच्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता परत इथं तीन पांढरे मोती घ्यायचे. आता हे तीन पांढरे मोती घेतल्यानंतर हा पहिला जो आपण पहिली जी पाकळी बनवली होती त्याच्यातल्या निळ्या मोतीमधून खालच्या बाजूने सुई काढायची. आता इथं परत तीन पांढरे मोती घ्यायचे आणि ह्या खालच्या निळ्या मोतीमधून सुई काढायची. अशा प्रकारे हे आपलं पूर्ण फूल किंवा रांगोळी तयार झालेली आहे. आता आपण एक दोन मोतीमधून सुई काढून घेऊया आणि इथं गाठ मारून घेऊया, म्हणजे आपली ही रांगोळी पूर्ण झालेली आहे. आता इथं गाठ मारून घ्यायची आपण. आता दोरा कट करून घेऊया इथं. तर अशा प्रकारे सुंदर अशी आपली रांगोळी किंवा फूल तयार झालेलं आहे. तर तुम्ही ह्या वेगवेगळ्या प्रकारच्यामध्ये बनवू शकता, वेगवेगळ्या कलरमध्ये. आता प्रत्येक वेळेस आपण कुठली पण मोत्याची वस्तू केली की त्याच्यावर काहीतरी दाब ठेवायचे किंवा वही किंवा उशी असं ठेवायचं आहे, म्हणजे तो व्यवस्थित पूर्ण रांगोळी सेट होते, चांगली वायर अगदी व्यवस्थित बसते. प्रत्येक वेळेस तसंच करायचं आहे. आता हे सेट करून घेतलं आहे आपण, अशी व्यवस्थित तयार झालेली आहे. आता अशाच प्रकारे आपण इथं लाल कलरमध्ये बनवली आहे. तुम्ही वेगवेगळ्या कलरमध्ये पण बनवू शकता आणि दिसायला पण अतिशय सुंदर दिसते. तुम्ही ह्याच्यावर हळदी कुंकाचे करंडे ठेवू शकता, पणती ठेवू शकता, म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे ठेवू शकता किंवा देवासमोर पण ठेवू शकता. तर हे संक्रांतीला वाण देण्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. थोड्या वेगळ्या प्रकारचं फूल बनवायचा प्रयत्न केलेला आहे अशा वेगवेगळ्या कलरमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या मोत्याच्या नवीन नवीन वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.